झालेली घटना ही निंदनीय आहे, समाजाला भारताला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा आम्ही पूर्णपणे पुणे शहरामध्ये आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये या ठिकाणी विरोध प्रदर्शन केलेलं आहे आणि त्या गोष्टीचा आम्ही झालेली जी घटना आहे त्याचा आम्ही निषेध नोंदवलेला आहे. हा मानवजातीला काळीमा फासणारा असा दहशतवादी कृत्य या ठिकाणी जम्मू काश्मीर या ठिकाणी घडलेला आहे. त्या गोष्टीचा पुणे शहर मुस्लिम युथ कमिटीतर्फे जाहीरपणे आम्ही निषेध करतो आणि भारत सरकारला, केंद्र सरकारला आमची एक विनंती आहे की लवकरात लवकर जे काही आतंकवादी आहेत, जे काही दहशतवादी आहेत, यांना कुठलाही जात धर्म नसतो, यांच्यावर योग्य रीतीने कारवाई होऊन त्यांना त्यांची योग्य जागा दाखवण्याची वेळ या ठिकाणी केंद्र सरकारवर आलेली आहे. आमची फक्त एवढीच विनंती राहील केंद्र सरकारला आणि माझ्या महाराष्ट्र राज्य सरकारला पण की आपण पण या ठिकाणी पाठपुराठा करून केंद्रामध्ये या दहशतवाद्यांना लवकरात लवकर कंठस्थान घालावं आणि जे पर्यटक ह्याच्यामध्ये दगावले त्यांना या ठिकाणी पुणे शहर मुस्लिम युथ कमिटीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आपले काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकता. आमची कमिटी बघा, आता बरेचसे तुमचा प्रश्न फार योग्य आहे. पुणे शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी जात बघून नाही तर धर्म बघून या ठिकाणी पर्यटकांना मारण्यात घेण्यात आलेलं आहे. असं एक बाजू दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही लोक करत आहेत, परंतु पुणे शहर मुस्लिम युथ कमिटी अशा बातम्यांना, अशा जे काही कोणी प्रसार करत असेल, बॅनरबाजी करत असेल, या गोष्टीला आम्ही थारा देत नाही. कारण ती एक बाजू आहे. जे पर्यटक दगावलेत त्यांच्या कुटुंबामध्ये आम्ही पण या दुःखामध्ये सहभाग आहेत. जे कौस्तुभ गणबोटे आहेत त्यांचे माझे संबंध चांगले होते, माझ्यापेक्षा वयाने मोठे होते, पण त्यांचंही योगदान या ठिकाणी आम्हाला फार मोठा मोलाचा होता. त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन आम्ही पण या ठिकाणी केलेलं आहे. रास्तापेठ भागामध्ये राहतात, आम्ही कसबा पेठेत या ठिकाणी राहतो. पण आता जे काही जे बॅनरबाजी होती की जात बघून नाही धर्म म्हणून मारलं, पण माझं या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की जम्मू काश्मीर या ठिकाणी पण बरेचसे असे मुस्लिम व्यावसायिक आहे, स्थानिक रहिवासी आहे, यांनी कुठलं जातपात न पाहता त्या लोकांना पण जे पर्यटक आहेत त्यांनी त्यांचा विचार नाही केला की हा कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे. तुम्ही ती पण बाजू पाहून घ्या. कारण कसं आहे, राजकारण करणारे आणि समाजामध्ये द्वेष पसरवणारे यांच्यामध्ये फार डिफरंट आहे. कारण काय आहे, त्यांना सत्तेमध्ये बसायचंय, लोकांच्या आणि तरुण, विशेष करून तरुण मुलांच्या डोक्यामध्ये माती भडकवायचं हे काम या ठिकाणी काही लोक करत आहेत. तर आम्ही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आम्ही झालेली जी घटना आहे याचा निषेध करतो. आणि पहलगाम या ठिकाणी जो तो सय्यद होता, नूर सय्यद, हुसेन सय्यद, हुसेन शाह म्हणून, त्यांनी पण या ठिकाणी फार मोठी बाब आहे, त्यांनी पण विचार न केला की आपले पर्यटक, आपले पाहुणे आपल्या जम्मू काश्मीर या ठिकाणी आलेत, हे आपले फार मोठं जबाबदारी आहे की आज आपल्याला जबाबदारी जम्मू काश्मीरच्या स्थानिक नागरिक म्हणून त्या शहाने अक्षरशः रायफल ओढून घेतली. मग या विषयाला कोणी तुम्ही वाचा फोडत नाही, या विषयाला कोणी दाखवत नाही. ठीक आहे, प्रसारमाध्यमासमोर आता समोर येते, आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पण या ठिकाणी त्यांच्याशी वार्तालाप करून त्याचं घर बांधून देण्याचं ग्वाही दिली, 5 लाख रुपये दिले. हे पण तुम्ही समाज माध्यमामध्ये या ठिकाणी पुढे येणं गरजेचं आहे. पुण्याचं वातावरण विनाकारण आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये जातीय द्वेष पसरवण्याचं काम या ठिकाणी काही समाज येथील एक समाजकंटक आहेत ते म्हणून कुठल्या पार्टीशी कुठल्या संघटनेशी त्यांना काही घेणं देणं नसतं, फक्त समाजामध्ये जातीय द्वेष, जातीय तेढ निर्माण करणं हा त्यांचा हेतू असतो. अशा विषयाकडं जे म्हणते जात ना धर्मावरून मारलं, हे या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि माझ्या विशेष करून सर्व समाजाला घेऊन चालणं आणि सामाजिक बांधिलकी जपणं हे आमचं विशेष करून पुणे शहर मुस्लिम युथ कमिटीचं कार्य आहे. त्याच्यामुळं अशा भूलथापांना, अशा विशेष करून जात बघून धर्म बघून मारलं आणि एखाद्या मुस्लिम समुदायाचा मनामध्ये द्वेष पसरवण्याचं काम या ठिकाणी काही लोक करतात, याचा मी जाहीरपणे खंडन करतो आणि निषेध पण करतो. अशी अफवा, अशा तुम्ही प्रसार माध्यमातून कुठलीही अशी बातमी जे समाज माध्यमामध्ये जे पसरवतात काही लोक, त्यांचा मी या ठिकाणी पुणे शहर मुस्लिम युथ कमिटीतर्फे जाहीरपणे निषेध करतो. शहर मुस्लिम युथ कमिटी ही एक सामाजिक बांधिलकी जपणारी संस्था आहे. या संस्थेमार्फत आम्ही सर्व समाजाला एकत्र करून जे काही आपल्या अवतीभोवती जे काही घटना घडतात किंवा अघटित घडू नये त्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील आहोत. आणि आता सध्या लोक म्हणतात की सर्व धर्म समभाव नको, आता हा आठ ट्रेंड चालू आहे व्हॉट्सअपला, स्टेटसला की आम्हाला सर्व धर्म समभाव नको, आम्ही आमचं तुम्ही जागे व्हा, तुम्ही मुसलमानकडनं काही खरेदी करू नका, असे बरेचसे ट्रेंड आता व्हॉट्सअपला, सोशल मीडियाला मला पण बरेच माझे मित्र आहेत ते सध्या या ठिकाणी त्यांच्या स्टेटसला मी बघत असतो, पण मी ते या गोष्टीला उत्तर देत नाही, अवॉइड करतो. पण माझं या ठिकाणी सांगण्याचा हेतू एकच आहे की पुणे शहर मुस्लिम युथ कमिटी जे काम करते हे सर्व समाजाला घेऊन काम करते. आम्ही असे बरेचसे कामं पुणे शहरामध्ये केलेली आहेत आणि करत आलो आहोत. आम्ही कुठल्याही पक्षाशी किंवा कुठल्याही संस्थेशी आम्हाला घेणं देणं नाही. पुणे शहराच्या प्रत्येक नागरिकाच्या पाठीशी पुणे शहर मुस्लिम युथ कमिटी हा एक भाऊ म्हणून त्यांच्या पाठीशी नेहमी उभा असतो. सुख असो, दुःख असो, दवाखाना असो, पोलीस चौकी असो आणि अडचणी असो महिलांच्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न माझ्या कमिटीमार्फत, आमच्या या कमिटीमार्फत या ठिकाणी करण्यामध्ये येतं. आणि पुणे शहर मुस्लिम युथ कमिटीला विशेष करून माझ्या पत्रकार बांधवांचं, प्रेस प्रसारमाध्यमांचा फार मोठा योगदान आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचा हात आहे, त्यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत तुमच्यासमोर बसलेलो आहोत. आता तुमचा प्रश्न सर आहे, उत्तम आहे.
आम्ही बघा फक्त पत्रकार घेणं आणि पत्रकारांसमोर येऊन फक्त बाईट देणं आणि पत्रकार झाले की संपला विषय आपला अर्धा तासासाठी, हा विषय आमचा नाही. आम्ही आता गेलो मी मॅडमने सांगितल्याप्रमाणे आम्ही जे काही आहे म्हणजे आता महाराष्ट्र राज्य सरकारला देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याचे, आम्ही आमचा पत्रव्यवहार या ठिकाणी केलेला आहे, मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. जे जखमी झालेले आहेत, विशेष करून जे जखमी झालेले आहेत पर्यटक आहेत पहलगाम या ठिकाणी, तर पहलगाम या ठिकाणी जे जखमी झालेले आहेत, दगावलेले आहेत, यांच्या कुटुंबांना आर्थिक आणि शासकीय जे काही मदत या ठिकाणी मिळवता येईल त्यासाठी आम्ही पत्रव्यवहार माननीय मुख्यमंत्री आणि अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि एकनाथजी शिंदे यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आणि फक्त प्रसारमाध्यमाशी बोलून इथं थांबणं आमचं काम नाहीये, तर तळागाळापर्यंत लोकांच्या अडीअडचणी, लोकांच्या सुखदुःखात जाणं हे आमचा नेहमी हा हेतू असतो आणि आम्ही हे समाजकार्य नेटाने आणि नियमाने या ठिकाणी करत असतो. त्याला फाशी द्यावी, अतिरेकीला कुठलाही जात धर्म नसतो हे लक्षात घ्या. त्या ठिकाणी त्यांना भर चौकामध्ये आणून फाशी घाला, त्यांना कंठस्थान घाला, हे आमची विनंती आहे केंद्राला पण आणि महाराष्ट्र राज्याला पण. जे काय असेल योग्य ते न्याय निवाडा, जे झालेले दगावलेले आमचे पर्यटक आहेत त्यांच्या घरच्यांना एक आपल्या केंद्राकडनं एक अशी भूमिका आम्ही केंद्राने घेईन की बाबा यांना योग्य ते न्याय या ठिकाणी मिळावं, अशी अपेक्षा आम्ही केंद्राकडे आणि महाराष्ट्र राज्य सरकारकडे करतोय.